मंडळी, बीडमधील सरपंच संतोष देशमुख अपहरण आणि हत्या प्रकरणामुळे सध्या अवघा महाराष्ट्र ढवळून निघालाय. सोमवारी नऊ तारखेला फिल्मी स्टाईलने अपहरण करून त्यानंतर अतिशय निर्घृण पद्धतीने संतोष देशमुख यांचा खून करण्यात आला होता. त्यावेळी हत्याकांडामुळे संपूर्ण बीड जिल्हा हादरला होता. शिवाय त्यावेळी मस्साजोगमधल्या नागरिकांनी ठिय्या आंदोलनही केलं, ज्याला मनोज जरांगे पाटील यांच्यापासून राजकीय नेत्यांनीही भेट दिली होती. दरम्यान बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांच्यासह इतर लोकप्रतिनिधींनीही याचा तपास सीआयडीकडे वर्ग करावा अशी मागणी केली होती. त्यामुळे हत्या प्रकरणाचा तपास आता सीआयडीकडे वर्ग करण्यात आलाय. म्हणजे या प्रकरणी आतापर्यंत पोलिसांनी एकूण सात आरोपींवरती गुन्हा दाखल करून त्यापैकी तीन आरोपींना ताब्यात घेतलं असून या प्रकरणी सध्या दररोज नवनवीन खुलासे होत आहेत. दरम्यान आता या प्रकरणाला आणखी एक मोठं वळण मिळालेलं असून काल पवनचक्की कंपनीकडून walmik karad, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पण आता राष्ट्रवादीचे नेते आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांचे राईट हँड समजले जाणारे valmiki karad यांच्यावर गुन्हा दाखल होताच राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली असून walmik karad यांचा या हत्येशी संबंध असल्याची चर्चा जिल्ह्यात सध्या सुरू आहे. दरम्यान काल या हत्येबद्दल बीड जिल्ह्यात कडकडीत बंद पाळण्यात आला. म्हणजे या हत्या प्रकरणाचा एकूण तपास सध्या कुठपर्यंत आलेला आहे, walmik karad यांच्यावर खंडणीचा गुन्हा का दाखल झालेला आहे, शिवाय त्यांचं नाव या प्रकरणात का घेतलं जात आहे आणि walmiki karad कोण आहेत हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश, तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राला हादरवणाऱ्या या हत्याकांडाबद्दल अधिक माहिती अशी की संतोष देशमुख आणि त्यांचे आत्तेभाऊ शिवराज देशमुख हे नऊ तारखेला सोमवारी दुपारी तीन वाजता केजहून मस्साजोगच्या दिशेनं जात असताना डोणगाव फाट्याजवळ सुदर्शन घुले आणि त्यांच्या सहा साथीदारांनी त्यांची गाडी थांबवली होती. त्यानंतर त्यांनी सरपंचांना मारहाण केली होती व त्यानंतर त्यांचं अपहरण करण्यात आलं होतं. दरम्यान शिवराज यांनी घडलेल्या घटनेची माहिती तात्काळ पोलिसांना कळवलेली होती. त्यावेळी पोलिसांच्या दोन पथकांनी संतोष देशमुख यांचा तपास सुरू देखील केला होता. त्यानंतर संध्याकाळी सहा वाजता केज ते नांदूरघाट रस्त्यावर दहिटणा फाटा इथे संतोष देशमुख यांचा मृतदेह आढळून आलेला होता. त्यावेळी मृताच्या अंगावर मारहाणीचे आणि शस्त्राचे वार देखील होते. या घटनेची माहिती मिळताच मस्साजोग येथील नागरिक मोठ्या प्रमाणात पोलीस ठाणे आणि उपजिल्हा रुग्णालयाच्या परिसरात जमा झाले होते. दरम्यान या प्रकरणी जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत प्रेत ताब्यात घेऊन अंत्यसंस्कार करणार नाही अशी भूमिका गावकरी आणि नातेवाईकांनी घेतली होती. तसेच त्यांनी मंगळवारी मस्साजोग आणि केज येथे बारा तासापेक्षा जास्त काळ रस्ता रोको आंदोलनही केलं होतं. या आंदोलनादरम्यान एस टी पेटवणे व महामार्गावर टायर जाळणे हेही प्रकार झाले होते. त्यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी या आंदोलकांची भेट घेतली होती. त्यानंतर त्यांनी विभागीय पोलीस आयुक्त, जिल्हा पोलीस अधीक्षक आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा करून मग मयताच्या कुटुंबियांशी चर्चा केली. यावेळी गुन्हेगारांना तात्काळ ताब्यात घेतलं जाईल आणि या प्रकरणाशी संबंधित कुणालाही सोडलं जाणार नाही असं प्रशासनाने आश्वासन दिलं होतं. इतकंच काय तर गावकऱ्यांनी एका पोलीस अधिकाऱ्यावर काही आरोप देखील केले होते. त्यानंतर या अधिकाऱ्यांचं लगेच निलंबन सुद्धा करण्यात आलेलं होतं. तसेच येथील पोलीस निरीक्षक आहेत त्यांची देखील चौकशी करून शासनाकडे अहवाल सादर करण्यात येणार आहे असं पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी गावकऱ्यांना आश्वासन दिलं होतं. दरम्यान सध्या नागरिकांमधील वाढता रोष पाहून आणि आंदोलकांना दिलेले आश्वासन पूर्ण करत अधीक्षक बारगळ यांनी पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना सध्या सक्तीच्या रजेवर पाठवल्याचं समजतं. मंडळी, पोलिसांच्या आश्वासनानंतर हत्येच्या दुसऱ्या दिवशी रात्री अकरा वाजण्याच्या दरम्यान केज उपजिल्हा रुग्णालयात प्रेताचं पोस्टमॉर्टम करण्यात आलं. पोस्टमॉर्टममध्ये हत्येच्या वेळी देशमुख यांना भयंकर टॉर्चर केलं होतं असं दिसून आलं. दरम्यान त्याच मध्यरात्री दीड वाजता शिंदी रस्त्यालगतच्या शेतात अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान जुन्या भांडणाची कुरापत काढून हा खून झाल्याचा आरोप मृत सरपंच संतोष देशमुख यांचे भाऊ शिवराज देशमुख यांनी त्यावेळी केला होता. याबद्दल अधिक माहिती अशी की संशयित आरोपी सुदर्शन घुले यांनी सहा डिसेंबर रोजी मस्साजोग येथे आवादा पवन ऊर्जा या पवनचक्की प्रकल्पाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मारहाण केल्याची घटना घडलेली होती. यामध्ये मस्साजोगच्या अशोक सोनावणे या तरुणालाही मारहाण झाली होती. दरम्यान टाकळी गावच्या तरुणांनी अशोक सोनावणेला मारहाण केल्याने सरपंच संतोष हे गावातल्या काही तरुणांना सोबत घेऊन टाकळी गावच्या तरुणांना जाब विचारायला गेले होते असं माध्यमात असलेल्या चर्चेतून सध्या समजत आहे. दरम्यान यावेळी काही उत्साही तरुणांनी टाकळी गावच्या तरुणांना मारहाण केली, त्याचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला. मंडळी, मारहाणीचा हा व्हिडिओ खऱ्या अर्थाने हत्या करणाऱ्यांच्या जिव्हारी लागला. शिवाय सरपंच देशमुख यांनी पवनचक्की प्रकल्पाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मारहाण करणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल करण्यास मदतही केल्याचं सांगण्यात येतं आणि याचाही राग आरोपींच्या मनात होता आणि यामुळेच आरोपींनी त्यांचा काटा काढायचं ठरवलं असं सांगण्यात येतं. दरम्यान या हत्येप्रकरणी पोलिसांनी सुदर्शन घुले, नारायण घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, विष्णू चाटे, जयराम चाटे आणि महेश केदार यांच्यावर गुन्हा दाखल केला असून यापैकी जयराम चाटे, महेश केदार आणि प्रतीक घुले हे सध्या पोलिसांच्या जाळ्यात असून अजून चार आरोपी फरारी असल्याचं कळत आहे. दरम्यान पोलिसांनी आरोपींना केज येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्यांना सतरा डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तर उर्वरित आरोपींना ताब्यात घेण्यासाठी पोलीस सध्या तपास करत आहेत. पण मंडळी, काल या प्रकरणाला एक धक्कादायक वळण मिळालेलं दिसून आलं. त्याचं झालं असं की ज्या पवनचक्कीच्या भांडणात मध्यस्थी केल्यानं सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून खून झाला होता, त्याच पवनचक्की कंपनीकडून दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्यावरून walmik karad उर्फ वाल्मिकांना विष्णू चाटे, सुदर्शन घुले या तिघांविरोधात केज पोलीस ठाण्यात काल गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान सुनील शिंदे असं फिर्याद दाखल करणाऱ्या अधिकाऱ्याचं नाव असून सुनील शिंदे यांनी दिलेल्या तक्रारीमध्ये स्पष्ट केलं आहे की walmik karad यांनी आपल्याला त्यांच्या परळी येथील ऑफिसमध्ये बोलावून ते काम बंद करा, नाहीतर वाईट परिणाम होतील आणि जर काम चालू ठेवायचं असेल तर दोन कोटी रुपये द्या अशी धमकी दिली होती. शिवाय या संदर्भातच अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी त्यांनी माझं अपहरणही केलं होतं. दरम्यान सहा डिसेंबर रोजी मी माझ्या कंपनीच्या कार्यालयात उपस्थित असताना सुदर्शन घुले, प्रतीक घुले व त्यांचे साथीदार कार्यालयात आले. त्यांनी आम्हाला धमकी देऊन वादविवाद करून आम्हाला मारहाण करायला सुरुवात केली व काम चालू करायचं असेल तर खंडणी द्यावी लागेल असंही सांगितलं, असं सुनील शिंदे यांनी दाखल केलेल्या तक्रारीमध्ये म्हटलंय. मंडळी, तुम्हाला आठवत असेल तर याच वादाच्या वेळी अशोक सोनावणे याला मारहाण झाल्यामुळे सरपंच देशमुख हे मध्ये पडलेले होते आणि त्यामुळेच त्यांचा खून देखील झाला होता. मंडळी, walmik karad, विष्णू चाटे व सुदर्शन घुले या तिघांवर दोन कोटी रुपयांच्या खंडणीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर यातील walmik karad यांच्या नावामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. कारण walmik karad हे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व माजी मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय आणि राईट हँड समजले जातात. परळीमध्ये walmik karad यांची दहशत असल्याचं अनेक राजकीय नेते नेहमीच सांगत असतात. walmik karad यांच्याबद्दल अधिक माहिती अशी की एका गरीब कुटुंबात जन्माला आलेले व अतिशय खडतर परिस्थितीतून उदयास आलेले कराड हे सुरुवातीपासून भाजपमध्ये होते. शिवाय दोन हजार एक मध्ये ते नगर परिषदेचे उपाध्यक्षही होते. मात्र दोन हजार नऊ मध्ये धनंजय मुंडे यांना विधानसभेचं तिकीट नाकारल्यानंतर धनंजय मुंडे आणि गोपीनाथ मुंडे यांच्यामध्ये संघर्ष निर्माण झाला होता. त्यावेळी धनंजय मुंडे यांच्या मागे ठामपणे वाल्मिक उभे राहिले होते. त्यावेळीपासून आजपर्यंत मुंडे आणि वाल्मिकी हे एकत्रच आहेत. दरम्यान धनंजय मुंडे यांचे ते राईट हँड असून धनंजय मुंडे हे मोठ्या लेवलचे व मुंबईकडचे राजकारण हाताळतात, तर ग्राउंड लेवलची सगळी गणितं वाल्मिकी बघतात. मुंडे जरी आमदार असले तरी परळीमध्ये खरी सत्ता वाल्मिक कराडच चालवतात व त्यांची तिथं दहशतही आहे असं स्थानिक राजकीय जाणकार सांगतात. शिवाय walmik karad छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना त्रास देतात, खंडणी वसूल करतात, सत्तेचा गैरवापर करतात असं त्यांचे विरोधक त्यांच्यावर नेहमी आरोप करत असतात. दरम्यान सध्या या खंडणी प्रकरणात त्यांच्यावर थेट गुन्हा दाखल झाल्यामुळे या गुन्ह्यातील सह आरोपी सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे यांच्यावर सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी आधीच गुन्हा दाखल करण्यात आल्यामुळे या दोन्ही घटनांचं काहीतरी कनेक्शन आहे आणि walmik karad यांचा या हत्या प्रकरणात संबंध असल्याची चर्चा जिल्ह्यात सध्या सुरू आहे. दरम्यान पवनचक्की कंपनीला मागितलेली दोन कोटी रुपयांची खंडणी आणि सरपंच संतोष देशमुख यांची हत्या या दोन्ही घटनेमध्ये काही कनेक्शन आहे का याचा सध्या पोलीस कसून तपास करत असल्याचं सूत्रांकडून कळत आहे. मंडळी, walmik karad यांचं नाव कालपासून चर्चेत आल्यानंतर राजकीय विरोधकांनी त्यांच्यावर जोरदार टीका केलेली आहे. तसेच अंबादास दानवे, आमदार संदीप क्षीरसागर यांनीही त्यांच्यावर सडकून टीका केली आहे. दरम्यान राजकीय विरोधक बीडचा सध्या बिहार झालाय का अशी ही टीका करत आहेत. दरम्यान विरोधकांच्या या टीकेनंतर धनंजय मुंडे यांनी या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना असं म्हटलंय की संतोष देशमुख यांची हत्या दुर्दैवी आहे. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावं. गुन्हेगारी ही विकृती आहे आणि विकृतीला कठोर शिक्षा ही व्हायलाच हवी.
या मताचा मी आहे. दरम्यान विरोधक हे बीडचा बिहार झालाय असं बोलत आहेत, पण महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच असे गुन्हे आणि घटना घडतायत, त्यामुळे कुणीही बीडला बदनाम करू नये. एकूणच या हत्या प्रकरणात सध्या दररोज नवनवीन खुलासे होत असून या हत्याकांडाचा मुख्य मास्टरमाइंड कधी सापडेल हाच प्रश्न सध्या गावकऱ्यांच्या आणि सामान्य नागरिकांच्या मनात निर्माण झालेला असून पोलिसांनी लवकरात लवकर याचा तपास करून मुख्य सूत्रधारांना अटक करावी अशी मागणी सध्या गावकरी करत आहेत. पण मंडळी, संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड कोण असेल? शिवाय walmik karad यांचा या हत्येमध्ये काही सहभाग असेल का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.